नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. हे आमचे देवानंद कांबळे आहेत, हे दिव्यांग आहेत आणि वांगी ग्रामपंचायतीने दिव्यांगासाठी जो निधी खर्च केला पाहिजे 5%, तो खर्च केला नसल्यामुळे आज ते आपले जालिंदर वाजे सहगट विकास अधिकारी जे आहेत त्यांना जाब विचारायला आलेले आहेत. साहेबांना आम्ही भेटणार आहे. वांगी ग्रामपंचायतीची एवढी अवस्था आहे, त्यांना गरीब लोकांकडे, दिव्यांग लोकांकडे बघायला वेळ नाही. हे वारंवार यांनी RTI टाकले, टाकले की नाही RTI? RTI टाकले, वारंवार सांगताय आमचा निधी जो 5% आहे कररूपी तुम्ही जमा केलेला आहे तो आम्हाला द्या आणि बोगस अपंग जे आहेत, बोगस अपंग आहेत त्यांना बाहेर काढा. अहो अपंग नाही, यांनी अपंगाचे दाखले घेतलेत. अशा लोकांविरुद्ध हे देवानंद कांबळे प्रामाणिकपणे लढतायत. त्यांच्या लढ्याला आम्ही सगळे सगळे सहभागी आहोत. परंतु हा जो ढोक म्हणून ग्रामसेवक आहे तो काय यांना दाद देत नाही. बिचारे आज वांगीवरून काही नसताना मी माझ्या गाडीत यांना मी आणलेला आहे या ठिकाणी आणि फार त्रास झाला इथं याला. परंतु या अपंगाची कोण दखल घेते की नाही, यांना कोण वाली आहे की नाही, मला वाटतं हे फार फार म्हणजे आज असंख्य वेदना सहन करून हा बिचारा माणूस इकडे आलेला आहे. यांनी आज या ठिकाणी अपील फाईल केलं ना तुम्ही, RTIचं अपील फाईल केलं कारण की त्यांना उत्तर मिळालं नाही. हा माणूस काय करणार, याला उत्तर दिलं चालतं. अशा आविर्भावात ती वांगी ग्रामपंचायत आहे. हे अतिशय चुकीचं आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करतो. म्हणून आम्ही जाब विचारायला अपंग कल्याण निधी कुठे खर्च केला, कसा खर्च केला, तुम्ही अपंगांना का दिला नाही, याचा जाब विचारण्यासाठी हे सहाय्यक गट विकास अधिकारी आहेत, त्यांच्याकडे समाज कल्याणचं खातं आहे. आम्ही या ठिकाणी आलेलो आहे, बरोबर का? आणि यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. अपंगांचं कल्याण झालं पाहिजे. हे आमच्या वांगी गावचे ग्रामस्थ आहेत, त्यांना अधिकार आहे, त्यांच्या हक्क आणि ते जागृत नागरिक आहेत, त्यांच्यासाठी आम्ही सगळे एकवटलेलो आहोत आणि यांचा आम्ही आवाज बुलंद करणार. आम्ही स्वस्थ बसणार नाही, यांचा निधी यांना मिळवून देणार. धन्यवाद.